नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्ही आनंदित असाल. आपण एक नवीन स्कॉलरशिपची माहिती घेऊन आलोय, जी की HDFC बँकने लॉन्च केलेली 2024-2025 साठी. जर तुम्ही शाळेत शिकणारे विद्यार्थी असाल, जर अंडर ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट करत असाल, तर तुम्हाला HDFC बँकेने एक सुवर्ण संधी दिलेली स्कॉलरशिप अप्लाय करण्याची. HDFC bank परिवर्तन शिष्यवृत्ती 2024-2025 साठी अर्ज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना जे आहे ते 30 डिसेंबर 2024 पर्यंत जी आहे ते डेडलाईन दिलेली ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना या स्कॉलरशिपसाठी अर्ज करण्यासाठी जो आहे तो ऑनलाईन प्रक्रियेचा वापर करावा लागणार आहे. चला तर मित्रांनो, आपण बघूया या स्कॉलरशिप बद्दल पूर्ण डिटेल्स माहिती आणि अप्लाय कसं करायचं. सिम्पली तुम्हाला ब्राउझरवरती यायचंय. ब्राउझरवरती तुम्हाला HDFC scholarship 2024-25 apply online असं एंटर करायचंय. त्याच्यानंतर ही जे फर्स्ट लिंक असेल, पहिली लिंक असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. हे बघा, हे संपूर्ण जी माहिती आहे ते इंग्लिशमध्ये आहे. मोस्ट ऑफ the जर म्हटलं तर आपल्याला जर प्रॉब्लेम येत असेल रीड करायला, तर सिम्पली लेफ्ट साईडला येऊन राईट क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ट्रान्सलेट टू the Marathi, की इथे सिम्पली मराठीवरती ट्रान्सलेट करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित रीड करण्यासाठी सोपं जाईल. हे बघा, हा जो प्रोग्राम आहे तो HDFC bank परिवर्तनाचा शैक्षणिक संकट शिष्यवृत्ती समर्थन म्हणजेच ESSS कार्यक्रम हा HDFC बँकेचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्याच्या उद्देशाने समाजातील वंचित घटकातील जे विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी, गरजू विद्यार्थी, त्यांना आधार देणं हा या स्कॉलरशिपचा एक भाग आहे. शिष्यवृत्ती कार्यक्रम इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या शालेय शिक्षणासाठी जे विद्यार्थी आहेत, शिक्षण घेत आहेत, जेणेकरून जे डिप्लोमा असतील किंवा ITI, polytechnical, under graduate, post graduate म्हणजे व्यावसायिक असेल, नॉन व्यावसायिक असेल, जे शिक्षण घेत असतील ते ESS कार्यक्रमाअंतर्गत जे विद्यार्थी वैयक्तिक, कौटुंबिक शिक्षणामुळे किंवा इतर कोणत्याही अडचणीमुळे जर शिक्षणाचा खर्च उचलू शकत नसतील, तर अशा विद्यार्थ्यांना त्या शासनामार्फत 75,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. इथे तीन प्रकारचे जे स्कॉलरशिप आहे ते त्यांनी दिलेले आहे. ही जी पहिली स्कॉलरशिप आहे ती पहिली ते 12वी डिप्लोमा ITI तो दिलेली आहे. त्याच्यानंतर मग अंडर ग्रॅज्युएट म्हणजे जसं तुम्ही ग्रॅज्युएशन करत असाल तर ते दिलेली, आणि ही जी दिलेली ही लास्टवाली थर्डवाली ते पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. आपण वन बाय वन बघूया.
त्यांनी काही पात्रता दिली आहे. जो विद्यार्थी असेल तो भारताचा नागरिक असावा आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिली ते 12वी पर्यंत किंवा डिप्लोमा, ITI, polytechnic अभ्यासक्रमामध्ये खाजगी शाळा झाल्या, सरकारी शाळा झाल्या किंवा सरकारी अनुदानित ज्या शाळा असतील तिथे शिकत असलेला पाहिजे. मागच्या वर्षी जे असेल ते विद्यार्थ्याने कमीत कमी 55% गुण जे असतील ते त्यांना मिळाले असावे. 2.5 लाखापेक्षा जे फॅमिलीचं उत्पन्न असेल ते कमी असावं. ज्या अर्जदारांना गेल्या 3 वर्षात म्हणजे वैयक्तिक किंवा कौटुंबिक शिक्षणाचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे ते शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाहीत आणि त्यांना शिक्षण सोडण्याचा म्हणजे अडचणी येत आहेत किंवा होत असतील तर त्यांना ते प्राधान्य दिले जाईल. डिप्लोमा कोर्स करण्यासाठी हे महत्त्वाचा एक पॉईंट दिलेला आहे. केवळ 12वी नंतर जर तुम्ही डिप्लोमा करत असाल तर तुम्हाला शिष्यवृत्तीचा फॉर्म जो आहे तो भरता येणार आहे. 10वी नंतर तुम्हाला ऑप्शन नाही आहे इथे. त्याच्यानंतर जी अमाऊंट दिलेली आहे त्यांनी ते पहिली ते 6वीच्या वर्गासाठी जे आहे ते 15,000 रुपये. इयत्ता 7वी ते 12वी जे आहे किंवा डिप्लोमा, ITI, polytechnic विद्यार्थ्यांसाठी 18,000 रुपये. कागदपत्र दिलेले त्यांनी, एक पासपोर्ट साईज आकाराचा फोटो असेल, मागील वर्षाचा मार्कशीट असेल, ओळखीचा पुरावा, तुमचा आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन. कदाचित ह्या दोन ऑप्शन जे असतील ते तुमच्याकडे ते नसावं. आधार कार्ड कंपल्सरी तुमच्याकडे असेल, ते ग्राह्य धरलं जाईल. चालू वर्षाचा पुरावा जो असेल म्हणजे प्रवेश पुरावा तो तुम्हाला तिथे सबमिट करायचा आहे, अपडेट करायचा आहे. शुल्क, पैसे भरल्याची पावती, प्रवेश प्रमाणपत्र, बोनाफाईड. अर्जदाराचे बँकेचे जे पासबुक असेल ते तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. उत्पन्नाचा पुरावा म्हणजे 3 जे ऑप्शन दिलेले त्याच्यापैकी कुठलाही एक असावा. ग्रामपंचायत, वार्ड समुपदेश, सरपंच यांनी जारी केलेला उत्पन्नाचा दाखला किंवा SDM, DM, CO, तहसीलदार यांनी जारी केलेला उत्पन्नाचा दाखला किंवा प्रतिज्ञापत्र, या तिघीपासून कुठलाही एक ऑप्शन आहे ते ग्राह्य धरले जाणार आहे. कौटुंबिक वैयक्तिक संकटाचा पुरावा जर असेल तुमच्याकडे तर ठीक आहे. अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ते त्यांनी दिलेली आहे. खाली अप्लाय नाव बटनावर क्लिक करायचं आहे. हे बघा इथे आपण ते सविस्तर बघूया. तुमच्या नोंदणीकृत ID सह म्हणजे बडी फॉर स्टडीवर लॉग इन करा आणि अर्ज पेजवरती जा. नोंदणीकृत नसल्यावर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला आता HDFC bank परिवर्तन ESS म्हणजे शिष्यवृत्ती कार्यक्रम 2024-25 हा अर्ज पृष्ठ म्हणजे समोर फ्रंट पेजवर दाखवला जाईल. अर्ज प्रक्रिया सुरू करण्यासाठी स्टार्ट ॲप्लिकेशनवर बटनवरती तुम्ही क्लिक करा. ऑनलाईन अर्जामध्ये आवश्यक असलेली माहिती भरा. संबंधित जे कागदपत्र असतील ते तुम्हाला अपलोड करायचे. अटी आणि नियम जे असतील ते तुम्हाला ॲक्सेप्ट करायचे आणि तुम्हाला पुढे जायचं आहे. अर्जामध्ये भरलेला सर्व जो तपशील असेल, इन्फॉर्मेशन असेल ते स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करून तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट करायचं आहे. आपण सिम्पली बघूया या अर्जावरती क्लिक करून. हे बघा, इथे दोन ऑप्शन दिलेले, अप्लाय नाव आणि रजिस्ट्रेशन. सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला रजिस्टर करावं लागणार आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्ही जीमेलला डायरेक्टली तुमचं ईमेल ID असेल तिथेही करू शकता. अदरवाईज तुमचं email ID, password, first name, last name, म्हणजे तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. Email ID, mobile number, password आणि कन्फर्म पासवर्ड हे जे आहेत ते पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची. साईनअप केलं, ॲग्री इथे क्लिक केल्यानंतर साईनअप केल्यानंतर तुम्हाला OTP नंतर तुम्हाला म्हणजे साईनअप केल्यानंतर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड मिळेल तुमच्या ईमेल ID किंवा मोबाईलवरती. त्याच्यानंतर तुम्हाला अप्लाय नाववरती क्लिक करायचं आहे. अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. सिम्पली इथे लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जी रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला भरावी लागणार आहे आणि ते भरल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल की बाबा जी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलं जाईल की तुम्ही भरलेलं जे इन्फॉर्मेशन आहे ते प्रॉपर आहे का, तुम्हाला पूर्ण जे त्यांचे जे नियम आहे, अटी आहे, पूर्ण व्यवस्थित कागदपत्र तुम्ही अपलोड केली आहे का. जर तुम्ही व्यवस्थित सर्व केलं असेल तर तुम्ही सबमिट बटनावर क्लिक करून त्याचा जो ID असेल तो जनरेट करू शकता. हे बघा, मात्र हे सिम्पल जे आहे ते पहिली ते 12वी ITI diploma या विद्यार्थ्यांसाठी आहे. हे जे दुसरं ऑप्शन आहे ते सिम्पली BCom म्हणजे नॉन व्यावसायिक, BCom, BSc, BA, BCA हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि जे व्यावसायिक आहे ते BTech, MBA, LLB किंवा ॲग्रिकल्चर, नर्सिंग जे आहे ते त्यांच्यासाठी दिलेले आहे. फक्त चेंजेस एकच असेल की ते स्कॉलरशिपचं जे अमाऊंट असेल ते फक्त चेंजेस येते. जे म्हणजे नॉन व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी 30,000 रुपये जे आहे ते स्कॉलरशिप दिली जाणार आहे. जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी 50,000 रुपये. व्यावसायिक म्हणजे हे जे आहे हे 4-5 ऑप्शन जे दिलेले आहेत त्यांनी, हे व्यावसायिक झालं आणि हे जे दिलेले हे नॉन व्यावसायिक झालं. हे बघा, हे तिसरं जे ऑप्शन त्यांनी दिलेले इथे हे तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी, म्हणजे जसं तुम्ही नॉन व्यावसायिक जर म्हटलं तर MCom करतायत किंवा MA करतायत आणि व्यावसायिक क्षेत्रामधले झालं, टेक्निकल पार्ट झाला तर जसं मास्टर डिग्री झाली, मास्टर ऑफ टेक्निकल झालं, टेक्नॉलॉजी किंवा MBA झालं, हे याच्यासाठी ऑप्शन आहे थर्डवाला. बाकी प्रक्रिया जी असेल ते सेमच असेल, फक्त इथे अमाऊंट जी असेल ते चेंज असेल. जर नॉन व्यावसायिक असेल म्हणजे BCom किंवा MA असेल तर मग तुम्हाला 35,000 रुपये दिले जातील वर्षाला. आणि जर तुम्ही व्यावसायिक अभ्यासक्रम असेल जसं MTech असं, मास्टर डिग्री MBA असेल तर तुम्हाला 75,000 रुपये जी आहे ती स्कॉलरशिप तुम्हाला दिली जाईल.
अशा पद्धतीने ही जी आहे ती स्कॉलरशिपची पूर्ण माहिती तुम्हाला कदाचित कळाली असेल व्यवस्थित. व्यवस्थितपणे फॉर्म भरा, व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा आणि जे नंबर जो मिळेल तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर सबमिट केल्यानंतर तो तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती मिळाली असेल. कृपया भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.